बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कुर्बानी शिस्तबद्ध आणि स्वच्छतेच्या नियमांनुसार पार पडावी यासाठी अकोला मनपात विशेष बैठक आयोजित करण्यात आली. आयुक्त DrLahane यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले. बकरी ईद 2025 शांतता, भक्तिभाव आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने साजरी व्हावी यासाठी अकोला महानगरपालिकेत स्वच्छता व नियमपालनावर भर देणारी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या दालनात झालेल्या या बैठकीत मुस्लिम समाजातील लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्त्यांसह अनेक अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत कुर्बानी दरम्यान स्वच्छतेची शिस्त पाळावी जावी यावर विशेष भर देण्यात आला. कुर्बानी 3 दिवस चालणार असल्याने या काळात पाण्याचा पुरेसा पुरवठा, कुर्बानीनंतर तयार होणाऱ्या कचऱ्याची वेळेत विल्हेवाट, गटारे व नाल्यांमधील सांडपाणी व्यवस्थापन अशा अनेक मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. आयुक्त DrLahane यांनी स्पष्ट निर्देश दिले की या 3 दिवसात स्वच्छता कर्मचाऱ्यांना सुट्टी न देता ते कार्यरत राहतील. कुर्बानी स्थळी आणि ईदगाह परिसरात अधिक गस्ती, जास्तीची स्वच्छता व वाहनांची तयारी ठेवण्यात येईल. बैठकीला उपस्थित मुस्लिम समाजातील प्रतिनिधींनी प्रशासनाच्या नियोजनावर समाधान व्यक्त करत सहकार्याची ग्वाही दिली. SwachhataHiSeva या भावनेतून बकरी ईद साजरी होईल हे निश्चित आहे. ही बैठक म्हणजे धार्मिक परंपरांमध्ये सामाजिक जबाबदारीची सुरेख सांगड घालणारा एक सुंदर उपक्रम होता. अकोल्यातील ही एकोपा आणि नीतीने नटलेली तयारी शहरातील आदर्श ठरणारी आहे.